वैयक्तिक कर्ज आणि गृहकर्ज हे तुमच्या गरजेनुसार कसे निवडावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वैयक्तिक कर्ज हे बिनतारण असुरक्षित कर्ज आहे, जे तुम्ही कोणत्याही कारणासाठी वापरू शकता, जसे की वैद्यकीय खर्चापासून ते परदेशात फिरण्यापर्यंत किंवा तुमचे जुने कर्ज बंद करण्यापर्यंत. वैयक्तिक कर्ज मिळवण्यासाठी तुमच्याकडे उत्पन्न, credit score आणि परतफेड क्षमतेवर आधारित तुम्हाला कर्ज मंजुरी दिली जाते. गृहकर्ज हे सुरक्षित कर्ज समजले जाते, ज्यामध्ये तुम्ही तुमची मालमत्ता तारण गहाण ठेवू शकता. कर्ज देणारा तुम्हाला मालमत्तेची मूल्य, तुमचे उत्पन्न, क्रेडिट प्रोफाईल आणि खरेदीचा उद्देश यावर आधारित कर्ज मंजुरी देतो. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय GR corner Marathi. तुम्हाला वैयक्तिक कर्ज घ्यायचं आहे व वैयक्तिक कर्ज का घ्यावे? जर तुमची गरज तुलनेने लहान ते मध्यम आकाराची असेल, कमी ते मध्यम कालावधीची असेल, तुम्हाला मालमत्ता गहाण ठेवायची नसेल, तर तुम्हाला वैयक्तिक कर्ज हा एक चांगला पर्याय आहे. अर्ज केल्यानंतर मंजुरी प्रक्रिया जलद, कागदपत्रे कमीत कमी आणि वितरण बहुतेक वेळा जलद होते. हे तुम्हाला कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता कोणत्याही उद्देशासाठी कर्ज उपलब्ध करून देतात. आत्ता पाहूयात तुम्ही गृहकर्ज का घेतले पाहिजे व केव्हा घेतले पाहिजे. जर तुम्ही घर किंवा मालमत्ता, घर बांधणीसाठी जमीन खरेदी करत असाल किंवा बांधत असाल किंवा सध्या स्थितीत अस्तित्वात असलेल्या एखाद्या घराचे नूतनीकरण करायचे असेल तर गृहकर्ज घेणे योग्य ठरेल. गृहकर्ज सामान्यतः जास्त कर्ज रक्कम आणि जास्त कालावधी, साधारणपणे 10 ते 30 वर्षापर्यंत दिले जाते, ज्यामुळे तुम्हाला मालमत्ता संपादनाचा खर्च दशकांमध्ये विभागता येतो. कर्ज सुरक्षित व गहाण असल्याने व्याजदर सामान्यतः असुरक्षित कर्जापेक्षा कमी असते. व्याजदर आणि यांच्या खर्चामधील फरक पाहूयात. वैयक्तिक कर्ज असुरक्षित स्वरूपाचे आणि कर्ज देणाऱ्या जोखमीची जास्त असल्याने गृहकर्जापेक्षा जास्त व्याजदर देतात. मालमत्तेद्वारे सुरक्षित गृहकर्ज अनेक प्रकारांमध्ये कमी दर आणि कर लाभ देतात. जर तुम्हाला जास्त कालावधीसाठी मोठ्या रकमेची आवश्यकता असेल तर गृहकर्जाचा वार्षिक कमी खर्च मोठा फरक करू शकतो. तथापि जर तुमची गरज अल्पकालीन आणि माफक असेल तर गृहकर्जासाठी अर्ज करण्यासाठी लागणारा जास्त वेळ आणि खर्च फायदेशीर ठरू शकत नाही. वैयक्तिक कर्ज हे एकूण स्वस्त असूही शकते. वैयक्तिक कर्जात तुम्ही मालमत्ता किंवा इतर मालमत्ता गहाण ठेवत नाही, ज्यामुळे तुमच्या मौल्यवान वस्तूंचा धोका कमी होतो. परंतु उच्च व्याजदर कर्ज देण्यासाठी जास्त धोका दर्शवितात. गृहकर्जात जर तुम्ही कर्ज फेडले नाही तर तुम्ही तुमचे घर किंवा गहाण ठेवलेली मालमत्ता गमावू शकता. यामध्ये धोका जास्तीचा असतो, परंतु मोठ्या खरेदीसाठी तुम्ही परत वापरत असलेली किंमत आणि क्रेडिटची रक्कम अधिक चांगलीही असते.
वैयक्तिक कर्ज साधारणपणे कमी कालावधीचे असतात, उदाहरणार्थ 1 ते 5 वर्षे, तर गृहकर्ज हे 10 ते 30 वर्षापर्यंत असते. जर तुम्हाला लवकर परतफेड करायची असेल तर वैयक्तिक कर्ज योग्य ठरू शकते. जर तुम्हाला मासिक हप्ते कमी ठेवायचे असतील आणि मालमत्तेचे पैसे देताना इतर गुंतवणूक करायची असेल तर गृहकर्ज योग्य ठरते. गृहकर्ज व्याज आणि मुद्दल परतफेडीशी संबंधित कर लाभ देखील प्रदान करतात, जे प्रभावी खर्चात बदल करू शकतात. जर तुम्ही घर खरेदीसाठी किंवा अनेक वर्षाच्या मोठ्या मालमत्तेसाठी वित्तपुरवठा करत असाल आणि मालमत्ता गहाण ठेवण्यास सोयीस्कर असाल तर गृहकर्ज घेणे योग्य ठरेल. जर तुम्ही वैयक्तिक ध्येयासाठी वित्तपुरवठा करत असाल, अल्पकालीन गरजांसाठी काम करत असाल, लवचिकता हवी असेल आणि कोणताही धोका नको असेल तर वैयक्तिक कर्ज निवडा. नेहमी व्याजदर, शुल्क, मुदत, एकूण खर्च आणि तुमची परतफेड क्षमता यांचीही तुलना करा. तुम्हाला जे आवश्यक आहे तेच कर्ज घ्या आणि तुमचे उत्पन्न कमी झाले तरीही तुम्ही कर्ज फेडू शकता याची खात्री करून घ्या.